Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना आला की आपण सर्वजण गोडधोड पदार्थ बनवण्याच्या तयारीत असतो आणि त्यातल्या त्यात नारळाचे गोड पदार्थ आपण आवर्जून बनवतो. त्यासाठीच आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळाची बर्फी बनवणार आहोत. राखी पौर्णिमा असेल किंवा गणपती, ही बर्फी ठरवलं तर अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होते. ही बर्फी जवळपास 8 ते 10 दिवस टिकते आणि मुख्य म्हणजे तूप, खवा, मिल्क पावडर असं काहीही न वापरता सहज तयार होते. त्यामुळे पहिल्यांदा जरी बनवली तरी चुकणार नाही अशी ही रेसिपी आहे. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही बर्फी करण्यासाठी आपण इथे 200 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. हे तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळून जाईल. तसेच 1 कप दूध, 1 कप साखर, 4 ते 5 चमचा अमूल फ्रेश क्रीम, 1 चमचा वेलची पावडर आणि येलो फूड कलर. सुरुवातीला एका पॅनमध्ये आपण हे दूध टाकून घेणार आहोत आणि त्यातच ही 1 कप साखर टाकायची आणि याला आधी असं खालीच थोडं मिक्स करून घ्यायचं. आणि आता दुधाचा पॅन गॅसवर चढवून ही साखर आपण दुधामध्ये चांगली विरघळून घेऊयात. सारखं याला असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे साखर दुधात लवकर विरघळली जाईल. हे बघा, दुधाचा कलर आता थोडासा चेंज होताना दिसतोय. ही साखर अशी दुधात विरघळून घेतली ना तर ही बर्फी करताना पाक करावा लागत नाही. दुधाला आता उकळी आलेली आहे, साखर पण यात पूर्णपणे विरघळली गेली आहे. हे बघा, दूध असं थोडं ट्रान्सपरंट दिसायला लागतं, म्हणजे साखर आणि दूध चांगलं एकजीव झालं आहे. आता या दुधात आपण हे डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहोत आणि या दुधामध्ये हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच हे दुधामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण जास्तच कोरडं वाटत असेल तर आणखी अर्धा कप दूध तुम्ही त्यात ॲड करू शकता. डेसिकेटेड कोकोनटऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किस जरी घेतला तरी चालेल. 4 ते 5 मिनिटे याला असंच परतत राहायचं आहे. याला परतत असताना फक्त याचा रंग बदलू द्यायचा नाही आणि याला छान हलवाई स्टाईल टेक्स्चर येण्यासाठी आपण फ्रेश क्रीम टाकणार आहोत. याऐवजी तुम्ही 4 ते 5 चमचे दुधावरची सायसुद्धा टाकू शकता आणि सोबतच वेलची पावडरसुद्धा टाकून याला चांगलं परतून घ्यायचंय. मलाई किंवा क्रीम टाकल्यामुळे याला खाताना मस्त क्रीमी असा फील येतो. क्रीम टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटे याला असंच परतत राहायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटे आपण याला छान परतून घेतलं आहे. आता त्यात आपण येलो फूड कलर टाकू, म्हणजे मिठाईच्या दुकानात जशी बर्फी मिळते तसा याला लूक येईल. तुम्हाला जर आवडत असेल तर असंच तुम्ही ते व्हाईटसुद्धा ठेवू शकता. यात हा कलर चांगला मिक्स करायचा आहे.
तुम्हाला हे मिश्रण आता जरी कोरडं वाटत असेल तर याला परतत असताना हळूहळू मॉइश्चर सुटतं आणि याला थोडा ओलावा येतो. हे बघा, याला परतत असताना याचा गोळा तयार व्हायला लागला आहे. आणखी याला आपण 1 ते 2 मिनिटे असंच परतून घेऊ. आणि आता हे मिश्रण चांगलं असं परतून झालं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊयात. आता एका ताटाला थोडं तूप लावायचं आणि हे सर्व मिश्रण या ताटात काढून घ्यायचं. सर्व मिश्रण ताटात काढल्यानंतर याला ताटात चांगलं प्रेस करून सेट करायचं. असं दाबून दाबून सगळीकडून याला व्यवस्थितपणे असं प्रेस करायचं. याला पूर्ण असं छान आपण याला सगळीकडून प्रेस करून घेतलं आहे. आता हे आपल्याला 30 मिनिटासाठी असं सेट व्हायला ठेवायचंय. 30 मिनिटे आता झाली आहे. ही बर्फी आता कट करण्यासाठी छान सेट झाली आहे. याचे आता आपण पीसेस कट करून घेऊ. मी अशा चौकोनी आकारात हे पीसेस कट करतेय आणि पीसेस कट झाल्यावर यावर नंतर आपण असे बदामाचे काप लावून घेऊ, म्हणजे ही बर्फी आणखी आकर्षित दिसेल. हे बघा, किती छान ही बर्फी सेट झाली आहे. मस्त नरम आणि रसरशीत ही बर्फी तयार झाली आहे. तर या नारळी पौर्णिमेला ही नारळाची बर्फी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला एक हाईपचं ऑप्शन येईल, तर हाईप करायला विसरू नका.